आडीवली ढोकली परिसरामध्ये विजय पाटील नगर फेज थ्री टेकडी परिसर आताच आपल्या सर्वांच्या हस्ते रस्त्याचं उद्घाटन झालं. या गल्लीपासनं तर पुढची रॉयल ड्रीम्स आपली सोसायटी आहे, वान्य सोसायटी, इथपर्यंत हा रस्ता आज पासनं सुरुवात होऊन होणार आहे. खास करून काँक्रिटीकरण असल्यामुळे तुम्हाला सर्वांना आनंदाची गोष्ट आहे. आज खरं तर या परिसरासाठी साठी गेल्या अनेक वर्षापासून मी असेल, माझे कार्यकर्ते असतील, अनिलदादा असतील, सर्वच या परिसरा परिसरासाठी अनेक वेळा रस्त्यांची, पाण्याची, लाईटची ही व्यवस्था खूप बिकट होती. या ठिकाणी तुम्हाला सांगावं असं वाटेल की पहिला आपण जो एंट्री करतो त्या एंट्रीसाठी देखील मी रस्ता माझी स्वतःची जमीन देखील थोडी बहुत दिलेली आहे. हे सांगायचं कारण असं की या परि परिसरासाठी जेवढं मी केलं आहे तेवढं कोणी केलं नसेल असं मला वाटतंय. कारण आवर्जून मला सांगावं असं का वाटतंय की या परिसरासाठी माझी खूप मेहनत आहे आणि जी मेहनत मी खरोखर तुमच्यासाठी केलेली आहे, एक माझा घर म्हणून या परिसरासाठी मी वावरलेलो आहे. मग रस्त्याची असेल, पाण्याची असेल, आंदोलनं असतील, नेहमी ॲग्रेसिव्ह देखील भूमिका घेऊन माझे सर्व कार्यकर्ते असतील यांनी खूप मेहनत केलेली आहे. तर त्याचा जो काही आज मोलाचा वाटा म्हणून या परिसराचा परिसराला तीस लाखाचा निधी आपल्याला उप-, उपलब्ध झालेला आहे. तुम्हाला सांगावं असं वाटेल की आपले पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून वीस कोटीचा निधी डॉक्टर आप्पा शिंदे साहेब यांना सुपूर्द करण्यात आलं होतं. तर त्या माध्यमातून मी देखील डॉक्टर आप्पा शिंदे आमदार असल्या कारणास्तव माझ्या या परिसराला का नाही निधी द्यावा असे मी एक त्यांना शिफारस पत्र दिला होता. तर त्यांनी लगेच त्वरित विचार करून तो निधी माझ्या या परिसरासाठी दिला. खरोखर त्यांचं देखील आपण मनापासून धन्यवाद व्यक्त केला पाहिजे, कारण असे फार कमी आमदार आहेत, फार कमी लोक आहेत की निधी पत्र दिल्या दिल्या देतात. आता गेल्या आठवड्यामध्ये इथे का-, कार्यकर्ता मेळावा झाला, त्या मेळाव्यामध्ये देखील मी सांगितलं होतं की माझा हा परिसर चांगलं कसं होईल, स्वच्छ कसं राहील आणि चांगलं याच्यापेक्षा कसं करता येईल याच्यावर आपल्याला लक्ष द्यायचं आहे. कारण आपल्या पाठीशी जी ताकद आहे, जी शक्ती आहे, आज खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील आणि खास करून आपले एकनाथजी शिंदे साहेब, आज तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रभर त्यांचं काम बघा किती छान काम करतायत. आज किती लोकांना निधी दिला आहे, कुठे कुठे आज महाराष्ट्रभर त्यांचे कामाची पद्धत बघा. तर त्याच पद्धतीला मी एक भाव एक हे ठेवून आज आपल्या या परिसरासाठी देखील साहेबांना देखील निवेदन मी दिलेले आहे, खासदार साहेबांना निवेदन दिलेले आहे. अनेक परिसरासाठी ज्या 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 सोसायटी आहेत, मग स्लम एरिया असेल, पाण्याची काही समस्या, आता काही वेळामध्ये मी देशमुख परिसरामध्ये जाणार आहे, त्या परिसराला तर पाणीच म्हणजे.